बांधकाम कामगार कल्याण मंत्री जे आहेत आकाश फुंडकर म्हणून, त्यांच्या बाबतीमध्ये ही पोलखोल असणार आहे. महाराष्ट्राचा मुद्दा आहे हा, छोटा मुद्दा नाही आहे. जे याची मफतलाल इंडस्ट्रीज कंपनीला या पेटीचा ठेका देण्यात आलेला आहे. ही 6060 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. किती? 6060 कोटी करतात. हजारो कोटीचा कसा भ्रष्टाचार आहे, आपण याचं वास्तव दाखवणार आहोत बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. बघू शकता, 17 किलो 600 ग्रॅम, 17 किलो 600 ग्रॅम ही पेटी आहे आणि बांधकाम विभागाच्या वतीनं सांगितलं जातं की 20 किलोची स्टीलची ही भांडी आहे. म्हणजे 22 लाख पेट्यांचा घोळ आहे हा, 2 किलो 400 ग्रॅमचा. तर ते आकाश फुंडकर आहे, त्यांनी चुना लावलेला आहे त्यांच्या आणि हा ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासलाच वेल्डिंग केलेली आहे. बघू शकता, हे जर हाताला लाख वगराळे घोळात आहेत, भ्रष्टाचाराच्या विळख्यात आहे, एक वगराळा नाही, 22 लाख वगराळ्यांचा घोळ आहे हा. आपण बघू शकता, ही जी भांडी आपण पेटीमधून काढलेली आहे, त्या पेटीमधून काढलेल्या आहे डब्यामध्ये कशा पद्धतीनं चेहरा भेगा पडलेल्या आहेत. नवी भांडी काढलेली आहेत, म्हणजे गरिबांची बांधकामगारांची थट्टा चालवली आहे बांधकाम कल्याण विभागाने. बघू शकता, जे 16 किलो 340 ग्रॅमचेच भांडे आहे ते मग
आहे. आणि हे स्टील वापरण्यास अयोग्य पण आहे.
अयोग्य आहे.
हां, जर का त्यांनी क्वांटिटीमध्ये घेतलं आहे डायरेक्ट कंपनीकडनं, तर त्यांना ते साधारणतः 160-170 रुपये किलोच्या भावाने पडतं ते.
22 लाख. 100 2800 रुपयाला एक पेटी पडते आणि एका पेटी मागे 5700 रुपये नफा हा मफतलाल इंडस्ट्री कंपनी आणि आकाश फुंडकर मंत्री तुम्हाला राहतो. तुमच्यागत ही 8,500 रुपयाची ही बांधकाम कामगारासाठीची भांडीची पेटी आहे. 22 लाख बांधकाम कामगारांना ही पेटी वाटप केली जाते. तर आजच्या आपण बोलबिंदास बोलमध्ये कामगारांची जी पेटी आहे, 8,500 रुपयाची जी भांडी आहे, त्या भांड्याच्या पेटीची पोलखोल करणार आहोत. तर आजच्या आपण बोलबिंदास बोलमध्ये कामगारांची जी पेटी आहे, 8,500 रुपयाची जी भांडी आहे, त्या भांड्याच्या पेटीची पोलखोल करणार आहोत. कामगार कल्याण विभागाच्या वतीनं 8,500 रुपयाची जी भांडी वाटप केली जातात, त्या भांड्याच्या भाग 1 मध्ये आपण वास्तव दाखवलं होतं की खऱ्या कामगारांना या भांड्याच्या पेटीचा लाभ मिळत नाही आहे. जे कामगार काम करत नाही आहे, बांधकाम कामगार नाही आहेत, उच्चभ्रू लोक आहेत आणि त्यांची घरं आहेत आणि त्यांचे व्यवसाय आहेत, अशाच लोकांना त्या भांड्याच्या पेटीचा लाभ मिळतो. म्हणजे 8,500 रुपयाची पेटी, खरोखर ती पेटी 8,500 रुपयाची आहे का? ज्या कंपनीला काम देण्यात आलं त्या कंपनीला ती पेटी किती रुपयात पडते याची पोलखोल आपण करणार आहोत, याचं वास्तव आपण दाखवणार आहोत. हजारो कोटी रुपयाचा घोळ आहे, आपण त्या पेटीचं पोलखोल करणार आहोत. पेटीमध्ये कशा पद्धतीची भांडी आहेत, कोणत्या दर्जाची भांडी आहेत याचं वास्तव दाखवणार आहोत. ही भांडी इथली नाही आहे, तर महाराष्ट्रभर 22 लाख कामगारांना दरवर्षी वाटप केली जातात. 22 लाख बांधकाम कामगारांना ही पेटी वाटप केली जाते, तर ती एका पेटीची किंमत 8,500 रुपये आहे आणि 22 लाख गुणिले 8,500 म्हणजे 1800 कोटी रुपये, 1800 कोटी रुपयाची भांडे एक वर्षाला ही बांधकाम कल्याणकारी योजनेच्या अंतर्गत ही भांडे वाटप केली जाते. बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या अंतर्गत विकास व कल्याण अंतर्गत ही 8,500 रुपयाची ही बांधकाम कामगारासाठीची भांडीची पेटी आहे आणि या पेटीला आपण पॅकिंग बघू शकता. एका कामगाराकडनं आम्ही ही पेटी उपलब्ध करून घेतली आहे. ती पेटी किती किलोची आहे, या पेटीमध्ये किती भांडे आहे, याची पोलखोल आपण करणार आहोत बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. या अगोदर देखील आपण या पेटीची पोलखोल केली होती, खऱ्या बांधकाम कामगाराची वस्तुस्थिती आपण दाखवली होती. महाराष्ट्राचा मुद्दा आहे हा, छोटा मुद्दा नाही आहे. जे बांधकाम कामगार कल्याण मंत्री जे आहेत आकाश फुंडकर म्हणून, त्यांच्या बाबतीमध्ये ही पोलखोल असणार आहे. कंपनी आहे बांधकाम कल्याणकारी महामंडळाची मफतलाल इंडस्ट्रीज कंपनीला या पेटीचा ठेका देण्यात आलेला आहे. ही कंपनी मफतलाल इंडस्ट्रीज कंपनी आणि कामगार कल्याण मंत्री अधिकारी हे कशा पद्धतीनं याच्यामध्ये महाभ्रष्टाचार करतात, हजारो कोटीचा कसा भ्रष्टाचार आहे, आपण याचं वास्तव दाखवणार आहोत बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. आपण आता ही पेटी जी आहे, इथले जे काही व्यावसायिक आहेत, ज्यांची भांड्याची दुकान गेली अनेक वर्षापासून आहे, अनेक वर्ष झाले ते व्यवसाय करतायत. आपण प्रथमतः या पेटीचं मोजमाप करणार आहोत. ही पेटी किती किलोची आहे असं सांगण्यात आलं की ही पेटी 20 किलोची आहे. तर इथूनच आपण सुरुवात करणार आहोत की पेटी किती किलो भरते. आपण इथं बघू शकता इलेक्ट्रिक काटा आहे, याच्यामध्ये कोणीही काही करू शकत नाहीये. आपण बघू शकता 16 किलो, आपण बघू शकता 17 किलो 600 ग्रॅम, 17 किलो 600 ग्रॅम ही पेटी आहे. आणि बांधकाम विभागाच्या वतीनं सांगितलं जातं की 20 किलोची स्टीलची ही भांडी आहे. म्हणजे इथंच बघू शकता आपण 3 किलोचा म्हणजे 2.5 किलोचा अपार झालेला आहे, स्टीलचा 2.5 किलोचा अपार इथं झालेला आहे. 20 किलोची पेटी म्हणून दाखवल्या जाते, परंतु आपण वास्तव दाखवतोय बोलबिंदास बोलच्या माध्यमातून, ही पोलखोल करतोय आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाची. इथं बघता 17 किलो 600 ग्रॅम म्हणजे 2 किलो 400 ग्रॅम भांडीचं जे स्टीलचं वजन आहे कमी आहे, 20 किलो बोलल्या जातं. मग 2 किलो 400 ग्रॅमचा हा जो काही घोळ आहे हा 22 लाख पेट्यांचा घोळ आहे हा 2 किलो 400 ग्रॅमचा. तर आपण बघता याच्यामध्ये 20 किलो नाही आहे, 17 किलो 600 ग्रॅम आहे. 2 किलो 400 ग्रॅमचं जे मफतलाल इंडस्ट्री कंपनीने जे काही आहे चुना लावलेला आहे, म्हणजे हा चुना लावण्याचा काम जे आहे बांधकाम कल्याण मंत्री जे आहेत ते याचे ते आकाश पुंडकर आहे, त्यांनी चुना लावलेला आहे. त्यांच्या अंतर्गत येणारा विभाग आहे, सचिव असतील, इथले आयुक्त असतील, उपायुक्त असतील, सर्व महाराष्ट्रातले सगळ्यांनी हा कामगारांना चुना लावलेला आहे. हा चुना आणखीन कसा लावला गेलेला आहे या बाबतीत आपण वास्तव दाखवणार आहोत. आता ही पेटी आपण खोलणार आहोत. पेटी पॅक आहे, 17 किलो 600 ग्रॅमची. आपण ती पेटी खोलूया. त्या पेटीमध्ये कशा पद्धतीची भांडे आहेत आणि त्या भांड्याची वास्तव काय आहे, भांडे खरोखर वापरण्यायोग्य आहेत का, गरिबांची हेळसांड केली जाते का, बांधकामगारांना कशा पद्धतीनं भांडी वितरित केली जातात, त्याचं वास्तव आपण दाखवतोय. बघू शकता आपण, ही आम्ही आता पेटी खोलतोय. ही कामगाराकडून एका आम्ही पेटी आणलेली आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण पोल खोल करतोय. आता एक एक भांडी आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सुरुवातीला बघता हा डबा आहे, हा डबा आहे एक. आपण एक एक भांडी दाखवणार. हा एक डबा आहे, दोन डबे आहेत. इथं आपण ठेवूया, सगळी भांडी ठेवूया. ही दोन भांडी आहे. आपण याच्या बॉक्सचं वजन आणखी कमी होऊ शकतं, ते पण वजन करून दाखवणार आहोत. 17 किलो 600 ग्रॅम दाखवण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हा एक मग आहे, हा मग आहे, हा मग आहे. त्याच्यानंतर आपण दाखवतोय याच्यामध्ये काय आहे. आपण चाकू आहे एखादा द्या. हा, आता याच्यामध्ये बघू शकता ही टाकी आहे. हा वगराळ, अरे वा, किती भारी दिमाग लावलेलं आहे. बघू शकता वगराळ कसं केलेलं आहे तयार या कंपनीनं. म्हणजे फक्त एक काडी घेतलेली आहे, भोंग आहे मध्ये, हे जे आहे ना भोंग आहे, आणि हा ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासलाच वेल्डिंग केलेली आहे. बघू शकता, हे जर हाताला जर लागलं ना घेताना तर हात चिरू शकतो. हे वगराळ आहे, ग्लास घेतले इकत आणि या ग्लासालाच वगराळ बनवलं. असं करायचं आणि ग्लास टाकायचा, असं करायचं ग्लास टाकायचा. म्हणजे वगराळ ओरिजिनल नाहीये. मफतलाल इंडस्ट्रीज कंपनी कामगारांच्या भावनेशी खेळते आणि 22 लाख कामगारांना फसवते, हजारो कोटी रुपयाचा घोळ करते. आपण महत्वाची पोलखोल करतोय मफतलाल इंडस्ट्रीजच्या वतीनं. हे जे वगराळ आहे, वगराळावरती बघू शकता कुठलाही शिक्का नाहीये, कुठल्या कंपनीचा वगराळा माहिती नाहीये. ग्लास तयार केलेला आहे आणि ग्लासला एडिंग दिलेली आहे जवळून जर बघितलं आपण. आणि इथं जर बघितलं मागेवरती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ असं दिलेलं आहे. म्हणजे या वगराळ्याचं म्हणजे 22 लाख वगराळे घोळात आहेत, भ्रष्टाचाराच्या विळख्यात आहे. एक वगराळा नाहीये, 22 लाख वगराळ्यांचा घोळा या बघू शकता. म्हणजे याच्यावर कुठलंही नाव नाहीये, मनानं खरेदी केलेला हा पार्ट आहे. दुसरी गोष्ट, या पार्टवरती नाव आहे का? नाहीये. बघू शकता आपण, बोगस आहे. इथं बी बघू शकता नाव नाहीये, म्हणजे बघू शकता बोगस आहे. दुसऱ्या लोकल कंपनीकडनं विकत घेतलेले आहे. बघू शकता, एक एक गोष्ट दाखवतोय आपण. बांधकाम कामगाराची 8,500 रुपयाची पेटीची पोलखोल चालू आहे. याच्यामध्ये आपण बघणार आहोत आता, याच्यावरती नाव नाहीये कुठं. बघू शकता, बघू शकता, बघू शकता, आपण एक एक गोष्ट दाखवतोय. आता ही भांडी आहेत, ही भांडी दाखवतोय आपण.
बघुणे आहे ते, बघुणी, बघुणीवरती नाव आहे, बघू शकता. ही ओरिजिनल आहे, म्हणजे मजबूत आहे, थोडं बरं आहे. जे ज्याच्यावर नाव आहे त्याच्यात दर्जेदारपणा आहे. आणि बघू शकता इथं नाव आहे, बरोबर आहे. या पातेल्यावरती बी नाव आहे, हे तिन्ही याच्यावरती नाव आहे. जे खरं आहे ते खरंच दाखवणार, जे खोटं आहे ते खोटंच दाखवणार आहोत आपण. मफतलाल इंडस्ट्रीची आणि आकाश पुंडकर यांची ही पोलखोल आहे. आपण बघू शकता हा डबा आहे, याच्यावर नाव आहे, बरोबर आहे. या मसाल्याचा याचा डबा ठेवायचा आहे तो. हा, हे परत हे बघू शकता, याच्यावर बी नाव आहे. हा, बघू शकता आपण, नाव दाखव, ज्याच्यावर नाव नाही आहे ते बाजूला ठेवलेले आहेत आपण सर्व काही साहित्य. आता बघू शकता हे डबे आहेत, या डब्यावरती नाव आहे का नाही बघू शकता. हा डब्बा बी लोकल याच्यातून घेतलेला आहे, कशाचंच नाव नाही, काही नाही आहे. म्हणजे बघू शकता मधून पण नाव नाही आहे आणि बाहेरून पण नाव नाही आहे. एक ग्लास आहेत पहा, 1 2 3 4 ग्लास आहे, ग्लासवरती नाव नाही, एकदम साधे सिंपल एक ग्लास आहेत. बघू शकता लोकल आहे सगळं काही. हा, नाव नाही आहे, हे ज्याच्यावर नाव नाही आहे त्या वस्तू आपण इथं ठेवतोय. या वाट्या आहेत, वाट्या, वाटेवरती पण नाव नाही आहे, बघू शकता आपण. हे बघता वाटेवरती नाव नाही आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 वाट्या आहेत, 9 वाट्यावरती बी एक बी नाव नाही आहे, बघू शकता. याच्यावर बी नाव नाही आहे कुठं. हा, आपण बघू शकता एक एक आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून मफतलाल इंडस्ट्रीचा ठेका रद्द झाला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हजारो कोटी रुपयाचा हा घोटाळा आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणतो. या अगोदर देखील आपण जो व्हिडिओ केला 10 लाखापेक्षा अधिक नागरिकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे. आता ही पोलखोल करतोय. हा जो डब्बा आहे, हे जे ताट बघताय याच्यामध्ये आपण पोळी, उंडा वगैरे हे करतो आणि भाकरी बनवतो. त्या ताटावरती बांधकाम विभागाचा कुठलाही अधिकृत शिक्का नाही आहे, बघू शकता दोन्ही साईडनं. म्हणजे हे लोकलचे आहे. हे पण चम्मच जे बघू शकता त्याच्यावर देखील अधिकृत कुठलाही शिक्का मारला गेलेला नाही आहे. काही भांड्यावरती आहेत. जवळपास आपण बघितलं हे एक ताट आणि हे चम्मच आणि हे ग्लास, हे वगराळं, परत हे जे छोट्या छोट्या वाट्या आणि हे 2 डब्बे आणि हे याच्यावरती कुठलाही शिक्का नाही आहे. म्हणजे हे जे भांडे आहेत एकदम साध्या पद्धतीची भांडे आहेत. आपण याच्या बाबतीमध्ये दाखवलं. कुकर आहे आणि कुकर वजनदार आहे, कुकर बऱ्यापैकी चांगला आहे. या कुकरचं आपण बघितलं, हे कुकर पण आहे भांड्यासोबत आलेलं. आता आपण सुरुवातीला या पेटीचं वजन केलं होतं 17 किलो 600 ग्रॅम भरलं होतं वजन. तर आता त्यावेळेस बॉक्स सहित केलं होतं आपण याच्या वजन, तर 17 किलो 600 ग्रॅम. तर आता हे दोन्ही बॉक्स, हा जो बॉक्स आहे कुकरचा आहे आणि आता हे पूर्ण वजन आपण करणार आहोत, किती भरतंय आपण पाहूया. आपण वजन दाखवावं खाली, 1 किलो 566 ग्रॅम भरलं, 1 किलो 566, 17 किलो 600 ग्रॅम मधून 1 किलो 566 ग्रॅम मायनस करा, किती होतं?
340.
16 किलो 340 ग्रॅम म्हणजे 16 किलो 340 ग्रॅम, 17 किलो 600 पैकी किती आलं? 16 किलो 340 ग्रॅम.
340.
दोन्ही लिहा एकदा काका आम्हाला, याच्यावर पेनावर लिहून ठेवा. 16 किलो 340 ग्रॅम. हा भांड्याचं वजन भरलेलं आहे 16 किलो 340 ग्रॅम वजन भरलंय. 17 किलो 600 पहिलं भरलं होतं, म्हणजे 16 किलो 340 ग्रॅमचेच भांडे आहे ते. मग 16 किलो 340 ग्रॅमचे पैसे किती होतात स्टीलच्या हिशोबानं, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण जे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. आपण हा व्यवसाय करताय?
मी वयाच्या 12व्या वर्षापासून हा व्यवसाय करतोय.
बरं, आता वय किती आहे?
आता माझं वय आहे 63.
63, म्हणजे गेली 50 वर्ष झाले तुम्ही व्यवसाय करता भांड्याचा.
होय होय.
प्रदीर्घ अनुभव आहे.
हो.
अनुभवी व्यक्तीकडे आपण आलेलो आहोत आणि वास्तव दाखवतोय आपण बांधकाम कामगार विभागाच्या पेटीचं. तर मला एक सांगा काका, ही जी स्टील आहे ही एकच टाईपची स्टील आहेत का? हे 30 भांडी आहेत एकूण?
हे स्टील एकाच टाईपचे नाही आहे आणि हे स्टील वापरण्यास अयोग्य पण आहे.
हां, अयोग्य आहे.
हां.
बरं, कसं अयोग्य आहे?
आता जसं की ही जी पाण्याची पिंप आहे, ह्या पिंपामध्ये जर का आपण पाणी कंटिन्यू ठेवलं तर खालून रस्ट पकडण्याचे चान्सेस आहे याला, त्याच्यामुळे हे साधं स्टील आहे.
हां, पिंप. हां, बर बर बर. महत्वाचा विषय म्हणजे हे स्टील जे आता आपण दाखवतोय हे सगळं स्टील आहे. हे काय किलोचं स्टील आहे?
हे साधारणतः 200 रुपये किलोच्या भावाचं स्टील आहे सरसकट.
हे सरसकट. आणि ठोक जर घेतलं समजा आता, कारण की 22 लाख कामगारांना पेट्या बनवून दिल्या, ठोकमध्ये ठोक विक्रेत्याला काय किलो भेटू शकतं हे?
जर का त्यांनी क्वांटिटीमध्ये घेतलं आहे डायरेक्ट कंपनीकडनं, तर त्यांना ते साधारणतः 160 170 रुपये किलोच्या भावाने पडतं ते.
22 लाख पेट्या, 160 170 रुपये किलो, बरोबर.
170 रुपये किलो. हो हो.
170 न 16 किलो 340 ग्रॅमचे पैसे किती होतात?
16 किलो 340. दोन.
1778 रुपये, बरोबर आहे?
हां.
बरोबर ना?
बरोबर.
2778 रुपयाला ही पेटी पडते. किती? 2778 रुपयाला 16 किलो 170 रुपयांना जर धरलं, 170 न धरलं ना आपण, 170 न जर धरलं हे स्टील 170, हा किरकोळमध्ये 200 रुपये विक्री केलं जातं, परंतु ठोकमध्ये 160 170 रुपये दर आहे.
हो हो.
मग 170 न जर धरलं तर किती होतात ते 2778, म्हणजे 2800 रुपये धरा आपण मोगममध्ये. 2800 रुपयाला एक पेटी पडते. आणि 8500 मायनस 2800 कराबर किती पैसे? 8500 मायनस 2800 कराबर किती पैसे उरतात?
8500 मायनस
मायनस 2800
5,700.
5,700 रुपये नफा बघू शकता. एका पेटी मागे 5,700 रुपये नफा हा मफतलाल इंडस्ट्री कंपनी आणि आकाश पुंडकर मंत्री तुम्हाला राहतो. तुमच्या अंतर्गत काम करणाऱ्या कामगार आयुक्त, उपायुक्त यांना राहतो. म्हणजे एका पेटी माग दलाली भ्रष्टाचाराची 5,700 एवढी आहे. 2,800 रुपयाची पेटी तुम्ही 8,500 रुपयाला का ठरवला दर त्याचा? पहिले तर या मफतलाल इंडस्ट्रीचा ठेका रद्द केला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हा घोटाळा काही करोडो रुपयाचा आहे. आपण आता या घोटाळा किती कोटीचा झाला इथंच लाईव्ह बघणार आहोत. आता मला एक सांगा, 8,500 गुणिले 22 लाख करा. 22 लाख गुणिले 8,500 करा.
या ना
घ्या, आपण लाईव्ह मध्ये दाखवतोय. 22.5 लाख कामगार आहेत. 22 लाख कामगाराला 8,500 प्रमाणे किती पैसे होतात?
बरोबर ना, 22 लाख
22 लाख गुणिले 8,500, 1,800 कोटी होतील ते. एक बघू शकता इथं 1,870 कोटी रुपये, 1,870 कोटी रुपये 22 लाख कामगारांचे होतात. 1,00,870 कोटी एक वर्षाचा हा आकडा आहे या पेटीचा. आता मला एक सांगा, आता 1,00,870 याच्यातून मायनस यानं करा. आता पैसे किती, एक आकडा लिहा, 1,870 कोटी पैसे होतात.
गुणिले 22 लाख ना,
हा, 22 लाख, 2800 गुणिले 22 लाख, 2800ला पेटी भेटू शकते. तर 616 कोटी, बरोबर ना? 616 कोटी रुपये 22 लाख कामगारांच्या पेटीचे होतात. किती? 2800 ना, बरोबर आहे. 616 कोटी रुपये 2800 रुपयाला जर पेटी जर खरोखर दिल्या गेली असती, 3000ला धरा, आपण 3000ला धरूया सरसकट, 200 रुपये शिल्लक धरूया, 200 रुपये दान देऊ मफतलाल इंडस्ट्री कंपनीला, 200 धरा, 3000 गुणिले 22 लाख करा, 22 लाख गुणिले 3000, 22 लाख गुणिले 660 कोटी रुपये हे जे काही आहे ते 3000 रुपयाच्या पेटीला जर धरले, 200 शिल्लक धरलेत आपण, 3000 जर पेटी धरली आपण तर ती होते 60 कोटी रुपये, 660, 6000 नाही, 660 कोटी रुपये होईल. मला आणखीन एक याच्यात मायनस करा की 660 मायनस नाही आपलं काय किती झालं आकडा करा,
18 1 लाख 8,
1870 मधून मायनस करा,
1 लाख
नाही नाही, 1870 कोटी, 1870 कोटीमधून मायनस 660 कोटी, 660 कोटी मायनस 660 कोटी, 3000 धरली आपण. 2800 सांगितले होते काका, 2000 आपण त्यांचा खर्च इकडला तिकडला असेल, पाठवण्याचा असेल, पॅकिंग असेल, त्याचा खर्च धरला आपण 200 रुपये पर पेटी. सांगायचं आहे की 3000ला जरी ही भांडी धरली, 200 रुपये इतर खर्च धरला, 2800 रुपयाला पेटी पडते, 200 रुपये पर पेटी मागं खर्च धरला आपण, पॅकिंग वगैरे जे काय असेल ते, 3000 रुपयाला पेटी धरली आपण. 22 लाख कामगारांच्या पेट्या बनतात एक वर्षाच्या, परंतु ती 8,500 लावल्यामुळे किती झाली? 1870 ही पेटी पडली 22 लाख कामगारांची. त्याच्यातून आपण 660 मायनस केले, 660 कोटी रुपये मायनस केले, त्याच्यापैकी राहिले मग आपले 1210 कोटी रुपये. म्हणजे एका वर्षाचा 22 लाख कामगारांचा भ्रष्टाचाराचा आकडा किती आहे? 1210 कोटी रुपये आहे. किती? 1210 कोटी रुपये हा भ्रष्टाचार एका वर्षाचा आहे. बांधकाम कल्याण मंत्री असतील आणि मफतलाल इंडस्ट्री असतील यांनी मिळून केलेला हा महाघोटाळा आहे. पण बोल बिंदास बोलमध्ये आपण या व्यवसायिकडनं परिपूर्ण माहिती घेतली की ही जी भांड्याची किट आहे 2800 रुपयाला बसते. स्टीलची भांडी जर विचार केला तर 200 रुपये आपण इतर खर्च धरला तर एकूण जर 22 लाख कामगारांच्या पेटीचा एकूण हिशोब आकडेवारी जर केली तर 660 कोटी रुपये होतात. आणि आपण जर 8500 धरलं तर 1870 कोटी रुपये होतात. म्हणजे जर त्याच्यातून 660 कोटी रुपये मायनस केले 1870 मधून तर 1210 कोटी रुपये उरतात नफा केवळ. हा नफा हा जो आहे कामगार कल्याण मंत्री आकाश फुंडकरचा आहे, हा मफतलाल इंडस्ट्रीचा नफा आहे, याच्या अंतर्गत येणारं सरकार आहे त्यांचा तो नफा आहे. आणि म्हणजे हा घोटाळा जो एका वर्षाचा आहे 22 लाख कामगारांचा 1210 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. 5 वर्षाचा जर धरलं तर आपण 5000 आणि ते 12 एक 6060 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. किती? 6060 कोटी रुपये, 6060 कोटी रुपयाचा महाभ्रष्टाचार ह्या भांड्याच्या पेटीचा बांधकाम कामगाराकडून खाणारा हे सरकार आहे. आणि कुठंतरी बदल झाला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. मफतलाल इंडस्ट्रीचा पहिला जो ठेका दिलेला आहे तो रद्द झाला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम गोरगरिबांचा आणि कामगारांचा आवाज आहे. आणि ह्या कामगारांच्या जीवावर आणि त्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारं मफतलाल इंडस्ट्रीचा ठेका पहिलं रद्द करा. यांना कारागृहामध्ये डांबा. आणि विशेष म्हणजे आकाश फुंडकर हे कामगार मंत्री आहेत, त्यांचा जो काही पदभार आहे तो तातडीनं काढा आणि या भ्रष्टाचाराची चौकशी करा. 6060 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार मी नाही बोलत आहे, वास्तव दाखवतोय, सगळं वस्तुस्थिती दाखवली, या पेटीचं वजन दाखवलंय आणि एकूण आकडेवारी दाखवली आहे आपण पूर्ण काय किलोचं हे स्टील आहे आणि काही भांड्यावरती नाव निशाण नाहीये. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण या अगोदर देखील पोलखोल केली होती, ही पण पोलखोल केली होती. बांधकाम कामगार लोक असतील, इतर लोक असतील, या व्हिडिओला प्रत्येकापर्यंत शेअर करा, मुख्यमंत्र्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, यावरती चर्चा झालीच पाहिजे, यावरती भूमिका घेतलीच पाहिजे.